हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजले होते दुपारचे चार साडेचार वाजले होते. इथं तुम्हाला मी पाठीमागे आमच्या पपईची झाडं उगवून आलेली आहेत. किती छान झाडं आलेली आहेत बघा, खूप मोठीच्या मोठी झालेली आहेत आणि पपईने अगदी काय म्हणतात लडबडलेली आहेत. खूप छान होती ती झाडं. आणि त्यानंतर मग त्या झाडाच्या पपया जेवढ्या पाडाला पपया आल्या होत्या, पिकल्या होत्या, तेवढ्या सगळ्या पपया मी काढून घेतल्या होत्या. पपई मला खरंच खूप आवडते खायलासुद्धा. त्यानंतरनं चालू होता आमचा संध्याकाळचा स्वयंपाक. भाकरी करत होते मी. आत्ती म्हणत होत्या मी करते, पण मला आता राहू दे, खूप दिवस झाला मी केलं नाही, मला मी करते भाकरी, म्हणून मी केल्या होत्या. तर काय म्हणतात सात आठ भाकरी करायच्या होत्या. तुम्ही एवढ्या भाकरी लागतात का? तर हो, संध्याकाळचं टायमिंग असलं की संध्याकाळची आमच्या घरी भाकरीच बनते, की चपाती शक्यतो कमीच असते. एखाद्या वेळी संकष्टी असली किंवा मग भाकरीचं पीठ वगैरे संपलं असेल, चपातीचं पीठ शिल्लक असेल तरच मग आमच्याकडे रात्रीची चपाती असते, नाहीतर मग इतर वेळेस आम्ही भाकरीच करतो. संध्याकाळची भाकरीच बरी वाटते बघा, एक टाईम चपाती आणि एक टाईम भाकरी. सो असं आमचं रुटीन आहे. एकीकडे कुकर लावला होता मी. हा कुकर म्हणजे मला बघून काही शिट्ट्या मारत नव्हता, म्हणून मीच त्याला काय केलं, हात मारून मारून त्याला शिट्ट्या माराव्या लागत होत्या. कुकरचा थोडा आमचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे काय म्हणतात शिट्टी त्याला करावी लागते. एकीकडे डाळ भात लावला होता आणि एकीकडे भाकऱ्या करत होते एवढा. आणि मी करायला घेतलं होतं स्वयंपाक ॲक्च्युली सहा वाजून चाळीस मिनटं झाले होते. तर तुम्ही म्हणा एवढ्या लवकर तुम्ही संध्याकाळचा स्वयंपाक करता का? तर नाही, संध्याकाळचा स्वयंपाक आमचा हा सात साडेसात वाजता सुरू असतो. पण झालं असं होतं की की मला जायचं होतं स्वामींच्या मठातच, गुरुवार होता. त्यांना मी आधी सांगितलं होतं आदरेच्या बाप्पांनाच गुरुवार आहे, मला मठात जायचं आहे. तर म्हणजे ठीक आहे आवरून बस मग जाऊया. म्हणून मी मला आधी स्वयंपाक पटापटा आवरून घेते. हा स्वयंपाक आत्ती करायला लागले असतं तर मग त्यांचं एकदम निवांत काम असतं, हळू हळू हळू. म्हणून त्यांना म्हणलं तुम्ही सरका, अजून मी पटापटा आवरते म्हटलं सगळा स्वयंपाक. म्हणून मी स्वयंपाक करायला घेतला होता. ऑलमोस्ट माझं काय म्हणतात भाकरी आता होतच आल्या होत्या. सात आठ भाकरी माझ्यासाठी काही जास्त नव्हत्या सोडा, मला सवय आहे एवढ्या सगळ्या भाकऱ्या. एका एका टायमाला मी तीस तीस भाकऱ्या केलेल्या आहेत. सो भाकरीचं काहीच वाटत नाही भाकरी करायचं म्हणलं तर. तर झालं असं होतं की या भाकरी करण्यातच भरपूर वेळ गेला, अर्धा तास मला या भाकरी करण्यात गेला. त्यानंतर मग इथे त्या गरम तव्यातच मी गवारी टाकली होती, गवारीची भाजी करणार आहे. ही गवारी तुम्हाला एवढीशी दिसत जरी असली तरी ही वीस रुपयाची गवारी आहे. अख्ख्या बाजारात, बाजार सगळीकडे फिरलो आम्ही, अख्ख्या बाजारात गवारी ही अशी भाजी होती ती खूप महाग होती, चाळीस रुपये पावशेर, त्याच्यावरती एक रुपये कमी नाही एक रुपया जास्त नाही, चाळीस रुपयाचाच त्यांनी ठोका धरला होता गवारीचा. मग तुम्ही कसली पण गवारी घ्या. सो गरम तव्यातच मी काय म्हणतात गवारी भाजून घेतलेली आहे. तुम्ही अशा गरम तव्याचा वापर ह्यासाठीच करता का मला सांगा.
हे मला असं म्हणजे आमच्या इकडे तरी वाटतं कोल्हापूर सांगली साईडला की गरम तव्यात असं काहीतरी भाजी वगैरे कुठली भाजून घ्यायची असेल तर आम्ही अशीच गरम तव्यावर भाजून घेतो. मला मम्मीकडं मी बघितलेलं आहे किंवा इथं आत्यांच्याकडे बघितलेलं आहे, दोघी पण तशाच करतात सोडा. गरम तव्याचा काहीतरी वापर करून घेतला पाहिजे हा एकच हेतू असतो त्याच्या पाठीमागे. त्यानंतर मी भाजीची तयारी करत होते. भाजी वाढवण्याचा काय म्हणतात, गवारी वीस रुपयाची होती त्यामुळे ती पुरणार नव्हती शक्यतो, नाहीतर मग आम्ही डाळ वगैरे काय घालत नाही भाजीत, नुसती गवारी आणि शेंगदाण्याचं कूट असतं आमच्या भाजीत. पण झालं असं होतं की ती भाजी वीस रुपयाची गवारी कुणाच्या पुरणार, कुणाच्या नाकाला येणार असा प्रकार झाला होता. सो मला आता काहीतरी ट्रिक लावायला पाहिजे. सो मी गॅस बंद केला होता. गरम तव्यातच गवारी आपली छान भाजून झालेली होती. त्यानंतर कांदा कट केला, एक कांदा आणि एक टमाटा घेतला होता. गवारी ही असं अशी भाजी आहे जी टमाट्याशिवाय काय म्हणतात अपूर्ण आहे. तर टमाटा घातल्याशिवाय गवारची भाजी खरंच चांगली लागत नाही, म्हणून एक टमाटा घेतला होता आणि एक कांदा घेतला होता. हे मला आता काय म्हणतात सुरीने कट करायची सवय झाली आहे. तिकडे मम्मी विळ्याने कट करते सगळं, कांदा टमाटा असू दे. मला तिथे गेल्यावरती पण सुरीनेच कट करावं लागतं. असं काय म्हणतात कांद्याने किंवा ह्याच्या वेळाने किंवा ह्याने जमत नाही मला ते. त्यानंतर बघू शकता इथे मी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता टाकलेला आहे, त्यात थोडीशी हळद टाकलेली आहे. तर इथे ट्रिक वापरली होती मी, गवारीची भाजी तेवढी पुरणार नव्हती म्हणून एक अख्खा टमाटा आणि एक कांदा मी घातला होता, जेणेकरून भाजी थोडीशी जास्त व्हावी. त्यानंतर मी ह्यामध्ये घातलेली आहे चटणी. छान मस्त टमाटा आपला तेलात मॅश झाला की त्यात चटणी टाकायची. त्यानंतर ना बघू शकता छान मस्त मी हलवून घेतलेला आहे तेल सुटूपर्यंत. मम्मी म्हणा किंवा इकडे आत्ती म्हणा सेम अशाच प्रकारची गवारी आम्ही करतो. इकडे तरी आमच्याकडे अशीच ह्या प्रकारचीच गवारी करतात. त्यानंतर मी ह्यात गवारी टाकलेल्या आहेत आणि वाढीव म्हणून थोडीशी मी त्यात डाळ टाकलेली आहे, जेणेकरून ती भाजी सगळ्यांना आम्हाला पुरवता येईल म्हणून तर मी गवारी टाकलेली आहे. त्यानंतर लगेच मग गवारीचं मी तिकडे ठेवलं आणि डाळीला फोडणी दिली. त्यासाठी मी साहित्य घेतलं होतं त्याच्यात. हा बघू शकता आदरेश बाबू. नंतर छान मस्त मी ह्याच्यात जिरं मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपली काय म्हणतात छान तडतडली की त्यात जिरं टाकलेले आहेत मी. छान मस्त तडतडू द्यायचा आधी. त्यानंतर मग राहिलेलं मी आलं थोडंसं टाकलं होतं, कांदा, कढीपत्ता आणि लसूण हे सगळं छान मस्त टाकलं. त्यात डाळ टाकली आणि लगेच हलवायचं नाही, थोडा वेळ तर अशी वाफ द्यायची आणि मग टाकायचं. त्यानंतर तुम्हाला तर हवं तेवढं घट्ट पातळ तुम्ही करू शकता. त्यानंतर मी छान मस्त उकळी आणलेली आहे. त्यानंतर ना कोथिंबीर बघू शकता, छान मस्त कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरशिवाय वरण म्हणाल तर खरंच खूप अपूर्ण आहे असं म्हणावं लागेल.
त्यानंतर त्यानंतर इथं बघू शकता गवारी छान मस्त तयार. आपली गवारीची भाजी पण ऑलमोस्ट छान झाली होती. ही भाजी ना थोडीशी ओलसर ठेवायची, पूर्ण सुकी सुकी करायची नाही, नाहीतर ही भाजी खरंच चांगली लागत नाही. त्यानंतर माझे सगळे कामं आवरले, सगळा स्वयंपाक ऑलमोस्ट माझा झाला होता. नंतर राहिलेली थोडीशीच भांडी होती. भांडी मी काय म्हणतात जशी पडेल तशी भांडी घासते. मला एकदम साठवून ठेवायचं आणि तो ढीग असं परत पुढ्यात घेऊन बसायचं मला खरंच अजिबात आवडत नाही. त्यामुळे जेवढी होतील तेवढे मी हळूहळू सगळे भांडी घासते. मग ते भाकरीची परात असू दे किंवा उलाटणं असं थोडी थोडी भांडी असतात ती एकदम काय घासत नाही मी, जरा जरा निघतात तेवढीच भांडी मी घासते पटकन, जेणेकरून पुढं आपल्याला काय म्हणतात एकदम ढिगारा पडायला नको आणि ही भांडी कधी घासू असं व्हायला नको, म्हणून थोडी थोडीच भांडी घासायची. ही भांडी आमची स्वयंपाक केलेली होती, त्यानंतर जेवण केलेली वेगळीच भांडी असतात. लागलीच मी काय म्हणतात किचन ओटा पण आवरून घेतला, कारण जेवण झाल्यावरतीच किचन ओटा आवरलं का नाही बरं वाटतंय. नंतर मग काय चार जेवणाची भांडी घातली की झालं. त्यानंतर चला ही तुम्हाला फुलं मी दाखवली होती ती स्वा आमच्या दारातली फुलं आहेत. स्वामींना आज मी देणार होते ही फुलं स्वामी महाराजांच्या चरणी. तर चला फायनली किचन ओटा सगळा आवरलेला आहे माझा. एक आवरलं की दुसरं काम.